आळंदीमध्ये बघा, सगळीकडे आज साडे ज्ञानेश्वर माऊलीचा साडेसातशेवा जन्मोत्सव सुरू झालेला आहे आणि हा सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उत्सव महोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करतात.
म्यूटच नाही, मी कसं
आणि मग सगळ्या आणि त्या उत्सवाला मला येण्याचं भाग्य मला मिळालं. मी स्वतःला भाग्यवान समजतो. स्थानाला पण आलो, ते देखील माझा भाग्याचा दिवस होता. आजही फार आनंदाचा दिवस आहे.
डाऊन झाली.
या सर्व वैष्णवांच्या मेळाव्यामध्ये, आपल्या वारकऱ्यांच्या मेळाव्यात या ठिकाणी मला देखील सहभागी होता आलं. मी देखील एक शेतकरी आणि वारकरी आहे, त्यामुळे त्याचा मला आनंद अभिमान आहे. आणि साडेसातशेवा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा होतो आहे आणि त्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली जे काही महात्म्य आहे ते मला काही सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याच सगळ्या म्हणजे आदर्शावर सगळं चालू आहे. आणि आज इथं आल्यानंतर मनाला समाधान झालं, आनंद झाला. आता इंद्रायणी नदी जी आहे तिचं प्रदूषणमुक्त करायची आहे, त्यासाठी काम सुरू झालेलं आहे. युद्ध पातळीवर सगळ्या ज्यांचं ज्यांचं हजारो लाखो लोकांचं योगदान लागणार आहे आणि म्हणून तेही आपण करतो. ज्ञानभूमीचा एक मोठा प्रकल्प आहे, तो देखील उद्या मुख्यमंत्री महोदय येत आहेत. मुख्यमंत्री महोदय देखील आणि आम्ही सगळेच जण, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. या संस्थे संस्थानाची साडेचारशे एकर जमीन ज्ञानभूमी ज्ञानभूमी म्हणून आहे आणि तिथं वारकऱ्यांसाठी, इथं येणाऱ्या प्रत्येक भक्तासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सुखसुविधा ज्या आहेत त्या आणि व्हर्च्युअल आपण काय करता ना, वारी करताय, व्हर्च्युअल वारीचा एक तो एक प्रोजेक्ट आहे.
बरोबर. वारी.
असे अनेक प्रकल्प आहेत. त्यामुळे मला वाटतं आपण टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. मुख्यमंत्री महोदयांशी आमची चर्चाही झाली या बाबतीमध्ये. उद्या मुख्यमंत्री महोदय देखील स्वतः येत आहेत.
सरकार जरी सकारात्मक असलं.
आणि आज एक भक्तनिवास जे आहे, भक्तनिवासाची एक सुरुवात करावी असं देखील आमचे मुख्य विश्वस्त स्वामी आपले योगी निरंजनदास यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमने मागणी केली, तर काय सुरुवात झाली पाहिजे म्हणून ती सुरुवात आपण केलेली आहे. खरं म्हणजे माऊलीकडे एकच साकडं आहे, आपल्या भारताचं देशाचं रक्षण आणि या राज्याचं महाराष्ट्राचं रक्षण व्हावं आणि आपल्या नागरिकांना अगदी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद यावा अशा प्रकारचं साकडं मी घातलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे जो आपल्या पहलगामला जे आपल्या निरपराध पर्यटकांवर हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही असं आम्ही सगळेच म्हणत होतो. देशवासियांमध्ये विश्वास होता की या पाक धार्जिणे आतंकवादाला जशाच तसं चोख उत्तर, ईट का जवाब पत्थर से मिलेगा, पण तिथं तर पुढे जाऊन गोली का जवाब मिसाईल से मिला है. आणि म्हणून पाकिस्तानने आपल्या अवकातीमध्ये राहून भारताशी पंगा घ्यावा. भारत हा नवा भारत आहे आणि म्हणून आता आपण पाहतोय काही प्रयत्न आहे ते हाणून पाडण्याचं काम आपल्या भारतीय लष्कर करतंय. आता वेळ आहे राजकारण करण्याची वेळ नाही आहे, देशाच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. देशाचे प्रधानमंत्री मोदीजींच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे आणि आपल्या भारतीय लष्कराच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. राजकारण करायला तर खूप संधी असते, परंतु आता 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 देशभक्ती, राष्ट्रभक्ती आणि आपल्या देशाचं रक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्या भारत भारतीय लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची ही वेळ आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की कुणी याच्यामध्ये राजकारण करू नये आणि नागरिकांना देखील माझं आव्हान आहे, मी दुपारी देखील केलेलं आहे, विनंती केलेली आहे की खोट्या अफवा पसरवत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये. जे अधिकृतपणे राज्य सरकारकडून ज्या सूचना येतील त्याचं पालन करावं. केंद्र सरकारच्या ज्या गाईडलाईन आहेत त्याचं पालन करणार करण्यासाठी आणि राज्याची सुरक्षा व्यवस्था त्याचा आढावा आज मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. सर्व अधिकारी होते आणि म्हणून army, navy, air force, coast guard हे सगळे आणि पोलीस डिपार्टमेंट हे सगळे मिळून आणि सर्व विभाग या ठिकाणी अलर्ट आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या राज्यावर कुठलंही संकट येऊ नये आणि देशावर देखील आपलं संकट येऊ नये, ते परतवण्याची हिंमत आपल्या लष्करामध्ये आहे, ती दाखवत आहेत ते. आता दुसरं तिसरं काहीच नाही आहे. आता हा पाकिस्तानला मुंहतोड जवाब आणि पाकिस्ताननी हे जे काही माकडचाळे त्यांचे चालू आहेत त्यांची अवकात नाही भारताबरोबर पंगा घेण्याची. आणि म्हणून जर त्यांनी त्यांची नाटकं थांबवली नाही तर मला वाटतं आपल्या देशाचे सैनिक, लष्कराचे जवान पाकिस्तानचं नामोनिशान या ठिकाणी मिटवल्याशिवाय राहणार नाहीत. प्रधानमंत्री महोदयांनी ते तो संकल्प केलेला आहे.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।